नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, एफ आयज म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल Investors आपल्या मार्केटमधून लगातार सेलिंग करत आहे. आणि मित्रांनो, जर आपण financial year two thousand twenty सिक्सच्या quarter टूचा data बघितला, ज्यामध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर हे तीन महिने येते. आणि मित्रांनो, या क्वॉ क्वार्टर टूला सप्टेंबर टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हसुद्धा म्हटल्या जाते. तर मित्रांनो, financial year two thousand twenty सिक्सच्या quarter टूमध्ये येते जुलै दोन हजार पंचवीस, ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आणि मित्रांनो, एफ आयजने फायनान्शियल इयर दोन हजार सव्वीसच्या क्वार्टर टूमध्ये जबरदस्त सेलिंग केली आहे. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये सत्तेचाळीस हजार सहाशे सहासष्ट कोटी रुपयांची नेट सेलिंग केली आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये छेचाळीस हजार नऊशे दोन पॉईंट ब्याण्णव कोटी रुपयाची नेट सेलिंग केली आहे. आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये पस्तीस हजार कोटी रुपयांपेक्षाही जास्तीची नेट सेलिंग केली आहे. परंतु मित्रांनो, काही कंपन्यामध्ये एफ आयजने financial year two thousand twenty सिक्सच्या quarter टूमध्ये खरेदारी केली आहे, म्हणजे त्या कंपनीमध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच नऊ कंपन्या बघणार आहोत, ज्या कंपन्यामध्ये September two thousand twenty five म्हणजे financial year two thousand twenty सिक्सच्या quarter टूमध्ये F I S म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर चला बघूया कोणत्याही त्या नऊ कंपन्या आणि एफ आय एसने किती पर्सेंटने आपली हिस्सेदारी या कंपनीमध्ये क्वार्टर टूमध्ये वाढवली आहे. तर मित्रांनो, या नऊ कंपन्याच्या लिस्टमध्ये सर्वात पहिल्या कंपनीचे नाव आहे ग्रॅन्युअल्स इंडिया लिमिटेड. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे thirty eight point eight one percent, F I एसची होल्डिंग आहे fourteen point zero nine percent, D I एसची होल्डिंग आहे seventeen point nine one percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty nine point one seven percent. आणि मित्रांनो, ग्रॅन्युअल्स इंडिया लिमिटेड या कंपनीमध्ये एफ आयज म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सने क्वार्टर टूमध्ये आपली हिस्सेदारी थर्टीन पॉईंट टू फोर पर्सेंटने वाढून fourteen point zero nine percent केली आहे. तसेच मित्रांनो, या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे पेन्नर इंडस्ट्रीज लिमिटेड. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हच्या डेटानुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे thirty nine point six seven percent, F I एसची होल्डिंग आहे six point seven four percent, D I एसची होल्डिंग आहे one point nine eight percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे fifty one point six one percent. आणि मित्रांनो, पेन्नर इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीमध्ये एफ आयज म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सने क्वार्टर टूमध्ये आपली हिस्सेदारी वाढून केली आहे six point seven four percent आणि क्वार्टर वनमध्ये एफ आय एसची या कंपनीमध्ये हिस्सेदारी होती six point two three percent. आणि मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे इंडो सोलार लिमिटेड. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे सप्टेंबर टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सचे होल्डिंग आहे seventy four point nine three percent, F I एसचे होल्डिंग आहे point five three percent, D I एसचे होल्डिंग आहे पॉईंट झिरो सेवन पर्सेंट आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty four point four six percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये September two thousand twenty five म्हणजे क्वार्टर टूमध्ये एफ आय एसने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये एफ आय एसची क्वार्टर वनच्या डेटानुसार हिस्सेदारी होती पॉईंट झिरो वन पर्सेंट आणि आता क्वार्टर टूमध्ये कंपनीमध्ये एफ आय एसने आपली हिस्सेदारी वाढून केली आहे पॉईंट फाईव्ह थ्री पर्सेंट. तसेच मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे Gujarat State Fertilizers and Chemicals Limited. आणि अवेल अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे thirty seven point eight four percent, F I एसची होल्डिंग आहे twelve point two nine percent, D I एसची होल्डिंग आहे seven point eight one percent, गव्हर्नमेंटची होल्डिंग आहे five point six five percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे thirty six point four zero percent. आणि मित्रांनो, Gujarat State Fertilizers and Chemicals Limited या कंपनीमध्ये सुद्धा एफ आय एसने आपली हिस्सेदारी क्वार्टर टूमध्ये वाढवली आहे. या कंपनीमध्ये एफ आय एसची क्वार्टर वनच्या डेटानुसार होल्डिंग होती eleven point six four percent आणि आता क्वार्टर टूच्या डेटानुसार या कंपनीमध्ये एफ आय एसची हिस्सेदारी वाढून झाली आहे twelve point two nine percent. तसेच मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे कॅनरा बँक. आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty two point nine three percent, F I एसची होल्डिंग आहे eleven point eight nine percent, D I एसची होल्डिंग आहे twelve point two three percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twelve point nine two percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सुद्धा एफ आय एसने क्वार्टर टूमध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे. क्वार्टर वननुसार या कंपनीमध्ये एफ आय एसची होल्डिंग होती eleven point three eight percent आणि आता एफ आय एसने आपली होल्डिंग क्वार्टर टूमध्ये वाढून केली आहे eleven point eight nine percent. आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे संपन्न उत्पादन इंडिया लिमिटेड. आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे forty point six five percent, F I एसची होल्डिंग आहे nineteen point nine six percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे thirty nine point three eight percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सुद्धा एफ आय एसने क्वार्टर टूमध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे. या कंपनीमध्ये क्वार्टर वनमध्ये एफ आय एसची होल्डिंग होती twelve point one seven percent आणि आता क्वार्टर टूच्या डेटानुसार या कंपनीमध्ये एफ आय एसने आपली हिस्सेदारी वाढून केली आहे nineteen point nine six percent. तसेच मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे L and T finance limited आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty six point one zero percent, F I एसची होल्डिंग आहे six point four zero percent, D I एसची होल्डिंग आहे fourteen point three three percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे thirteen point one five percent. आणि या कंपनीमध्ये क्वार्टर वनच्या डेटानुसार एफ आय एसची होल्डिंग होती six point one nine percent आणि क्वार्टर टूमध्ये एफ आय एसने आपली हिस्सेदारी वाढवली आहे आणि आता एल एन टी फायनान्स लिमिटेडमध्ये क्वार्टर टूच्या डेटानुसार एफ आय एसची होल्डिंग वाढून झाली आहे six point four zero percent. तसेच मित्रांनो, आपल्या लिस्टमध्ये नेक्स्ट कंपनी आहे वारी एनर्जीज लिमिटेड आणि अवेलेबल डेटानुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty four point two two percent, F I एसची होल्डिंग आहे six point three five percent, D I एसची होल्डिंग आहे two point eight two percent आणि पब्लिकची होल्डिंग आहे twenty six point six zero percent. आणि मित्रांनो, या कंपनीमध्ये सुद्धा क्वार्टर टूमध्ये एफ आय एसने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. क्वार्टर वनमध्ये वारी एनर्जीज लिमिटेडमध्ये एफ आय एसची होल्डिंग होती two point six eight percent आणि आता क्वार्टर टूच्या डेटानुसार वारी एनर्जीज लिमिटेड या कंपनीची हिस्सेदारी क्वार्टर टूमध्ये वाढून झाली आहे six point three five percent. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एफ आयज म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल investors यांनी आठ कंपन्यामध्ये क्वार्टर टूमध्ये आपली हिस्सेदारी वाढवली आहे अशा आठ कंपन्या बघितल्या आहे. आणि मित्रांनो, सॉरी, मी स्टार्टिंगमध्ये नऊ कंपन्या सांगितल्या होत्या, परंतु मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा आठच कंपन्या बघितल्या ज्या कंपन्यामध्ये क्वार्टर टूमध्ये फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सने आपली हिस्सेदारी वाढवली आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.